Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
रामा ॲग्रोटेकवर नितांत प्रेम करणारे शेतकरी सलग 3 वर्ष रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरले आहेत. नमस्कार शेतकरी बांधवांनो, रामा ॲग्रोटेकच्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत. तर मी रामा ॲग्रोटेकचा प्रतिनिधी किरण बरटकर. आज आपण मार्डी या गावामध्ये आलो आहोत. तर आपण ह्या शेतकरी बांधवांची ओळख देण्या अगोदर त्यांनी 1 वर्ष नाही, 2 वर्ष नाही, 3 वर्ष, सलग 3 वर्ष रामा ॲग्रोटेकची उत्पन्न वापरलेले आहेत. तर आधी ओळख करून घेऊ. सर, तुमचं नाव?
माझं नाव नामदेव पोळ, मुक्काम पोस्ट मार्डी, तालुका माण, जिल्हा सातारा.
मुक्काम पोस्ट. ओके.
टोटल किती झाडांचा प्लॉट आहे?
300 झाडांचा प्लॉट आहे, 0.75 एकर क्षेत्र आहे.
हां हां,
तर हा तिसरा भार आहे. मी रामा ॲग्रोटेक कंपनीचे सर्व
तिसरा भार. हां, म्हणजे टोटल पहिला भार, दुसरा भार आणि आता चालूला तिसरा भार रामा ॲग्रोटेकचे.
तिसरा भार Rama Agrotech.
हां, तर तुम्ही रामा ॲग्रोटेकची कोणती कोणती प्रोडक्ट वापरले आहेत?
स्टीम ग्रो, ज्ञानशक्ती, बायोसृष्टी, समृद्धी आणि निमकरंज.
हां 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 हां, नेमकं
तुम्हाला तुमच्या बागेमध्ये रामा ॲग्रोटेकची उत्पादनाची काय काय मदत झाली, म्हणजे कसं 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 प्लॉट सजत गेला, म्हणजे 3 वर्ष कशी पार पडले तुम्ही, थोडी माहिती देता का शेतकऱ्यांना?
म्हणजे कसं भेटत गेलं?
पहिल्यापासूनच फुलधारणेपासून steam grow, Rama magic, Rama gold हे सर्व उत्पादनं वापरलेत. त्याचा रिझल्ट एक नंबर आहे.
तुम्हाला काय अनुभव आहे रामा? होय. म्हणजे तुम्ही वापरायला लागल्यापासून झाडात मर म्हणा किंवा काय,
मर एकही अख्ख्या प्लॉटमध्ये एकही मर सापडणार नाही.
आपण प्लॉट बघू शकता आपण.
अख्ख्या प्लॉटमध्ये एकही मर भेटणार नाही.
किती वर्ष, 3 वर्षात काय तुम्हाला अनुभव, म्हणजे
एक नंबर प्लॉट आहे. असं काय
म्हणजे आतापर्यंत काय अडचण आलीच नाही
नाही, काय सुद्धा नाही.
शेतकरी मित्रांनो, गेल्या 3 वर्षापासून ह्या प्लॉटला संपूर्ण रामा ॲग्रोटेकचं मार्गदर्शन चालू आहे. गेल्या 2 वर्षापासून किती टन, गेल्या वर्षी किती टन माल गेला?
2.75 टन गेला.
हां, 2.75 टन माल गेला. त्यांनी
दुसऱ्या ह्याला?
दुसऱ्या याला 2.75, पहिल्या याला कमी गेला, कारण का जरा
2.75 कमी गेला
हां,
नवीन असल्यामुळं.
नवीन असल्यामुळं त्यांनी म्हणजे
आणि महत्त्वाचं कोणाचं हे नाही, मार्गदर्शन नाही, काय नाही, आपल्या
हां स्वतःच्या
स्वतःच्या.
रामाग्रोचे हे नाही.
ह्याला चालू केलं.
हो.
शेतकरी बांधवांना, आपण संपूर्ण प्लॉट बघू शकता. तर तुम्ही संपूर्ण प्लॉटवर जरी दाखवलं तर भरपूर सेटिंग आहे, परत साईज आहे, कलर आहे, चकाकी आहे. परत तुम्ही ओव्हरलोड झालेला आहे प्लॉट, तुम्ही बघू शकता. खोडापासून ते शेंडापर्यंत माल लागलेला आहे. कमी ह्या जर झाडाचं सेटिंग म्हणायचं म्हणलं तर 100+ असेल.
तुमच्या बागेत असे तेल्या कुजवा डांबऱ्या कधी काय?
नाही, कधीच नाही.
होय.
3 सीझनला एकाही एकदाही नाही.
म्हणजे हे कशामुळे शक्य झालं?
Rama Agrotech.
होय, निमकरंज बद्दल काय सांगता?
निमकरंज एक नंबर प्रोडक्ट आहे.
काय त्याच्यामुळे काय फरक झाला तुमच्या बागेत?
तेलाचा विषयच येत नाही ना.
होय, निमकरंज वापरल्यामुळे तेल आलंच नाही.
किती दिवसातून मार?
आणि बायोसमृद्धी,
मी 15 दिवसातनं वापरतो.
हा, 15 आठवड्यातून एकदा स्प्रे असतो त्यांचा कंटिन्यू.
15 दिवसातनं निमकरंज एकदा वापरतो.
बायोसमृद्धीबद्दल काय सांगताल?
बायोसमृद्धी चकाकी फुगवणसाठी एक नंबर आहे.
सृष्टी वगैरे कसं आहे?
सृष्टी, बायोसमृद्धी सगळं
होय.
शेतकरी मित्रांनो, रामा ॲग्रोटेकवर नितांत प्रेम करणारे शेतकरी सलग 3 वर्ष रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरले आहेत
इतर शेतकऱ्यांनी जर वापरली तर त्यांची बाग अशा राहतील का? काय वाटतं तुम्हाला?
राहणार, 100% राहणार.
पहिल्यापासून.
होय. म्हणजे लोक सुद्धा
मी तर सगळ्याला मार्गदर्शन करतोय.
तर नवीन नवीन शेतकरी जर आता लागवड करत असतील तर लागवड करून झाले असेल तर आयुष्य त्यांनी पहिल्या स्टेजपासून,
सुरुवातीपासून.
हे मी
हा पहिल्या स्टेजपासून लागवडीपासून जर ते जर काही मार्गदर्शन पाहिजे असेल तर अवश्य तुम्ही रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरा. रामा ॲग्रोटेकचे प्रतिनिधी बांधावर येऊन मार्गदर्शन करतात. तुम्ही 3 वर्ष झालं रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरले, तुम्ही रामा ॲग्रोटेकच्या सर्व प्रोडक्टवर नितांत प्रेम केलेलं आहे, त्याबद्दल रामा ॲग्रोटेक तर्फे आभार मानतो.
धन्यवाद.